नमस्कार सर्वांना. तुम्ही जर दोन सिम युजर असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की वाढत्या महागाईनुसार टेलिकॉम सेक्टरमधील जे वोडाफोन आयडिया आहे, व्ही I आहेत, जिओ आहेत, एअरटेल आहेत, अशा सर्व कंपन्यांनी वाढत्या महागाईनुसार त्यांचे रिचार्जसुद्धा वाढलेले होते. भरपूर प्रमाणात रिचार्ज यांच्या किमतीसुद्धा वाढलेल्या होत्या. पण याच्यावर जे टेलिकॉम सेक्टरमधील नियंत्रण करण्यासाठी जे टे TRAI आहे, टी आर ए आय ही पूर्ण टेलिकॉम सेक्टरमध्ये नियंत्रण करते, यांच्या अंडरच पूर्ण टेलिकॉम सेक्टर काम करते. तर त्या ट्रायाने सर्व टेलिकॉम सेक्टरच्या कंपन्यांना निर्देश दिलेला आहे की तुम्ही लोकांना असं एक प्लॅन प्रोव्हाइड करा की जेणेकरून त्या प्लॅनमध्ये तीनशे पासष्ट दिवस इन्कमिंग कॉलसुद्धा सुरू राहतील आणि त्यांना कॉलिंगची सुविधासुद्धा करता येईल, असं तुम्ही येत्या तीस दिवसामध्ये प्लॅन तयार करा, असे निर्देश ट्रायाने सर्व टेलिकॉम सेक्टरला दिलेले आहेत. त्यामुळे सर्व टेलिकॉम सेक्टर कंपन्या परेशान आहेत. त्यांना त्यांचे प्लॅन कमी करायचे नाही आहे, पण ट्रायाने निर्देश दिल्यानुसार त्यांना ते प्लॅन चेंज करावाच लागेल. तर येत्या नवीन वर्षामध्ये सर्व ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. आपण दोन प्रत्येकजण दोन सिम मोबाईलमध्ये यूज करत असतो, तर एक सिममध्ये आपल्याला विनाकारण रिचार्ज करावं लागतं, कारण आपले इन्कमिंग कॉल बंद होतात. तर ट्रायाने आता ते त्याच्यामध्ये सुधार आणलेला आहे. तुम्हाला एकच रिचार्ज करावा लागेल ज्याच्यामध्ये तीनशे पासष्ट दिवस तुमचं इन्कमिंग कॉलसुद्धा सुरू राहतील. आणि असे जे लोक आहेत ज्यांच्याकडे अजून पण साधा फोन आहे, आता सगळ्यांकडे स्मार्टफोन आहे, पण साधा फोन ज्यांच्याकडे असेल त्यांचे जे कॉलिंग आहे ते सुद्धा सुरू राहतील आणि इन्कमिंग कॉलसुद्धा सुरू राहतील. अशा निर्देश ट्रायाने सर्व टेलिकॉम सेक्टरांना दिलेले आहे आणि लवकरच याचे पालन सर्व टेलिकॉम सेक्टर कंपन्या करणार आहे. त्यामुळे त्याच्यामुळे अजून तुम्हाला काही कुंपणसुद्धा त्यांनी तयार करायचे सांगितलेलं होतं, जसं की दहा रुपयाचं कुंपण, असे वेगवेगळे कुंपणसुद्धा रिचार्ज ते ते तयार करणार आहे. तर सर्व टेलिकॉम सेक्टरमुळे ग्राहकांना थोडे रिचार्जच्या किमतीत सवलत भेटणार आहे. धन्यवाद मित्रांनो.